साल्हेर किल्ल्यावर जागतिक वारसा सप्ताह, ऐतिहासिक शस्त्रांचे प्रदर्शन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन आणि आता युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकन मिळालेल्या साल्हेर किल्ल्यावर जागतिक वारसा सप्ताहाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग आणि I N T A C H Indian National Trust for Art and Cultural Heritage यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य हेरिटेज वॉक आणि शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या ऐतिहासिक कार्यक्रमात आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता वन विभाग गेस्ट हाऊस साल्हेर येथे आयोजित करण्यात आलाय. साल्हेर फोर्ट हेरिटेज वॉक साल्हेर किल्ल्याचा इतिहास, भौगोलिक महत्त्व आणि युनेस्कोच्या यादीत समाविष्ट होण्याचा रोमांचक प्रवास या फेरीत अनुभवता येईल. युनेस्को मान्यतेच्या प्रवासाचे प्रदर्शन साल्हेरला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळवण्यासाठी करण्यात आलेल्या प्रयत्नांची आणि महत्त्वपूर्ण टप्प्यांची माहिती देणारे खास प्रदर्शन आयोजित केले आहे. महाराष्ट्राची शौर्य परंपरा, मर्दानी खेळ प्रात्यक्षिक. महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या पारंपरिक मर्दानी खेळ या युद्धकलेचे चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर केले जाईल. ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन दिनांक चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर रोजी खास शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहेत. यात महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणाऱ्या दुर्मिळ व महत्त्वपूर्ण शस्त्रांचे दर्शन घेता येणार आहे. वारसा संवर्धनावर विशेष भर. या उपक्रमातून महाराष्ट्रातील ऐतिहासिक स्थळांचे महत्त्व, त्यांची जपणूक आणि संवर्धन कसे केले जाते याबद्दलची सखोल माहिती उपस्थितांना मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी आणि त्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा सप्ताह एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून साल्हेरचे महत्त्व आता आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचले आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेशी जोडले जाण्यासाठी सर्व इतिहासप्रेमी आणि नागरिकांना या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.
मी या ठिकाणी साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी, ऐतिहासिक अशा साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्या साल्हेर या गावामध्ये उपस्थित आहे आणि आपल्यासोबत आहेत शंकरजी आनंदजी ठाकूर साहेब. ते जे आहेत ते शिवकालीन मर्दानी आखाड्याचे संस्थापक आहेत. ते आपल्याला ह्या ज्या शिवकालीन ज्या आपले शस्त्र आहेत त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. आपल्या अ, साल्हेर किल्ल्यात महाराष्ट्राच्या याच्यामध्ये जो समावेश झाला त्यावर माश महाराष्ट्र शासनाचा प्रथम अभिनंदन करतो. आणि ह्या किल्ल्यावर आज तीन दिवस आपला कार्यक्रम आहे, शस्त्र प्रदर्शन आहे अ, तीन दिवस. तर तुम्ही गावातल्या सगळ्यांनी बघायला यावं ही कळकळीची विनंती. त्यामध्ये जे तुम्हाला मुंबईला मोठमोठ्या म्युझियममध्ये बघायला मिळणार नाही त्या वस्तू तुम्हाला आज आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि हे सगळ्यांनी प्रदर्शन बघायला शाळेतले विद्यार्थी, नंतर गावातले जे काही तरुण पोरं आहेत त्यांनी काहीतरी लाभ घ्यावा ही कळकळीची विनंती. सगळ्यांना जय शिवराय.
जय शिवराय. आपल्या भागात अतिशय महत्त्वपूर्ण अशा ज्या जुन्या काळात जे अ, राजे महाराजे किंवा इतर जे आपले सैन्य होतं ते कशा पद्धतीने हत्यार किंवा तलवारी ह्या वापरायचे, ते प्रत्यक्ष तलवारी आणि ते जे हत्यार आहेत, ते जे शस्त्र आहेत त्याची माहिती करून घेण्यासाठी साल्हेर या ठिकाणी आपल्याला अतिशय सुवर्ण संधी आहे. आपण अवश्य लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. आपण सर्वांनी अ, हे बघ बघावं शस्त्र जे आहेत ते ते थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.